मराठवाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा निवडणूक होईल, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची प्रतिक्रिया आहे. कोणी कितीही ताकद लावू द्या, विधानसभेत आम्हीच जिंकणार असं ते म्हणतात. अनेक मतदारसंघात ओबीसी पर्व भल्या भल्या पक्षांना घरी बसवेल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. 288 विधानसभेत जरांगे यांचं स्वागत करू, तर जरांगेंनी अजून एकदा सलाईन घेऊन उपोषण करावं असा टोला लक्ष्मण हाकेंचा आहे.
कुठल्या पक्षाला कोणाबरोबरही युती करू द्या आणि कुणी कुठं कितीही काहीही ताकद लावू द्या, आमच्या 6 ते 7 जिल्ह्यामध्ये निवडणुका ह्या पक्ष, पार्टी, संघटना या धोरणावर होणार नाहीत. तर या 6-7 जिल्ह्यामध्ये नांदेड, परभणी, जालना, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर या 6-7 जिल्ह्यामध्ये निवडणुका होतील. त्या फक्त OBC versus Maratha. मराठवाड्यामध्ये किंवा मी आत्ता बोललेल्या 6-7 जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त एकच कार्ड चालेल, नवे पर्व ओबीसी सर्व. आणि हा ट्रेंड जो आहे, हा ट्रेंड भल्या भल्या पक्षांना, भल्या भल्या पार्ट्यांना, भल्या भल्या नेत्यांना घरचा रस्ता दाखवेल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.